नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे एकनाथ शिंदे महायुतीतून बाहेर पडतेत का काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. एकनाथ शिंदे यांना वारंवार यांच्या निर्णयाला जे देवेंद्र फडणवीसांकडून का तिलांजली दिली जात आहे, यामुळे एकनाथ शिंदे व्यथित होऊन 8 दिवस झालं दिल्लीमध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. तिथं अमित शहा, नरेंद्र मोदी यांची त्यांनी एकाच आठवड्यात दोनदा भेट घेतली, तरी देखील त्यांचं समाधान झालेलं नाही. त्यांच्या विरोधात रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरेंना दिलंय, तर नाशिकचं गिरीश महाजन यांना दिलेलं आहे. याच्यामुळे एकनाथ शिंदे हे व्यथित झालेले आहेत. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2022 साली मोठा भूकंप आला आणि या भूकंपाच्या हादऱ्यामध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळलं. उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळल्यानंतर भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदेंना डोक्यावर घेतलं आणि त्यांना गुवाहाटीला लावलं. गुवाहाटीवरून आल्यावरती त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं. त्यांना 2024 पर्यंत डोक्यावर घेतलं, नाचवलं, खांद्यावर नाचवलं आणि 2024च्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर मात्र डोक्यावरनं खाली सपाटून आपटलं. एकनाथ शिंदे यांना आपटल्यानंतर एकनाथ शिंदे यांना हे सैरभैर झाले, त्यांना कुठं जावं हे सुद्धा कळना असं झालेलं आहे. भलेही एकनाथ शिंदे यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री केलं असेल, त्यांचे 10 आमदार मंत्री केलेले असतील, तरी देखील त्यांनी जे निर्णय मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये घेतले ते सगळे निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी रद्द ठरवलेले आहेत. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 2022 ते 24 या कार्यकाळात होते. 2024 ची विधानसभा निवडणूक झाल्यावर मात्र देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदे यांना वाटत होतं, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात ह्या निवडणुका लढल्या विधानसभेच्या, आणि विधानसभा निवडणुकीनंतर मात्र एकनाथ शिंदे यांना बाजूला सारून देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करण्यात आलं. एकनाथ शिंदेंना वाटत होतं की बिहारमध्ये जसं <clears throat> Nitish कुमारांना भाजपनं मुख्यमंत्री बनवलंय तसंच आपल्याला देखील महाराष्ट्रात मुख्यमंत्री बनवतील, परंतु असं काही झालं नाही. या उलट एकनाथ शिंदे यांचं खच्चीकरण करण्यात आलं आणि ती मोठ्या प्रमाणामध्ये खच्चीकरण झालं आणि त्याचीच नांदी ही आता सध्या सुरू आहे. एकनाथ शिंदे हे वारंवार दिल्लीला जातात, अमित शहा आणि नरेंद्र मोदींना भेटतात, त्यांना सांगतात मी पक्ष विलीन करतो, मला मुख्यमंत्री करा, परंतु असं काही केलं जात नाही. आता संजय राऊत यांनीच ही सगळी भली मोठी टीका केलेली आहे. एकनाथ शिंदे यांची व्यथा देखील त्यांनीच मांडलेली आहे. एकनाथ शिंदेची हालत काय झाली हे देखील त्यांनीच मांडलेलं आहे. आता त्यातच सुषमा अंधारे यांनी देखील काल परवा टीका केली की बाबा एकनाथ शिंदे हे दिल्लीला जाऊन ठाण मांडून बसले तर तिथंच त्यांनी घर घ्यावं आणि दिल्लीमध्ये स्थायिक व्हावं. आता एकनाथ शिंदे हे दिल्लीला गेलेले आहेत, त्याचबरोबर जम्मू काश्मीरला देखील गेलेले आहेत असं सांगण्यात येत आहे. म्हणजे उदय सामंत यांच्याकडून असं सांगण्यात येत आहे की बाबा एकनाथ शिंदे हे पक्षवाढीसाठी दिल्लीला गेलेले आहेत, जम्मू काश्मीरला गेलेले आहेत. जम्मू काश्मीरला शिवसेनेचा पक्ष वाढवायचा आहे आणि दिल्लीमध्ये देखील पक्ष वाढवायचा आहे आणि दिल्लीतलं जे भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे हे पाडायचं आहे असं संजय राऊत यांनी टीका केलेली आहे. बघा, असं जरी असलं तरी काही गोष्टी मात्र खऱ्या आहेत. एकनाथ शिंदे यांना वारंवार महाराष्ट्रामध्ये डावललं जातं हे आपण प्रत्येक वेळेस पाहिलेलं आहे. म्हणजे जसं की एकनाथ शिंदे यांनी जे मुख्यमंत्री असताना घेतलेले निर्णय हे सगळे रद्द ठरवले. तसंच एकनाथ शिंदे यांचे जे 5 मंत्री आहेत हे जे वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत या सगळ्यांच्या चौकशा लावलेल्या आहेत. तसंच त्यांचे काही खासदार आमदार यांच्या देखील प्रॉपर्टीच्या चौकशा लावलेल्या आहेत. त्यातच दुसरं रायगडचं पालकमंत्री पदासाठी भरत गोगावले हे लंगोट लावून थांबले होते, परंतु तिथं साहजिकच आदिती तटकरे यांना ते पालकमंत्री पद देऊ केलेले आहे. तसंच मालेगाव म्हणजे नाशिक जिल्ह्यात देखील दादा भुसे हे पालकमंत्री पदासाठी लंगोट लावून थांबले होते, परंतु ते हे देखील गिरीश महाजन यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. यामुळे एकनाथ शिंदे यांना वारंवार डावललं जातं हे देखील या कृतीतून दिसून येते. आता असं जरी असलं तरी मात्र एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांवरती अजून तरी कारवाई केलेली नाही. जसं अजित पवार यांचे मंत्री धनंजय मुंडे यांना घरी बसवण्यात आलं, वाल्मिक कराड यांच्या जे जे झालेले आरोप प्रत्यारोप आहेत यावरनं त्यांना घरी बसवलं, तसं मात्र अजून तरी एकनाथ शिंदे यांच्या एकाही मंत्र्याला घरी बसवलेलं नाही. आता परंतु जर आता काय असं झालं तर एकाच टायमाला 5-6 मंत्री बाजूला केले जातील आणि त्या ठिकाणी एकनाथ शिंदे गटाचे दुसरे मंत्री घेतले जातील. परंतु सध्या तरी चित्र असंच दिसतंय की एकनाथ शिंदे यांची नाराजगी ही भारतीय जनता पक्षावरती आहे आणि जास्त करून देवेंद्र फडणवीसांवरती आहे. आता देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरे यांचं सरकार जसं पाडलं, सरकारमध्ये जसं शिवसेनेचे जसे तुकडे तुकडे केले, तशीच काहीशी अवस्था एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची देखील होणार आहे असं आपल्याला एकंदरीत सध्या तरी दिसतंय. एकनाथ शिंदे यांची अर्ध्याच्या वर शिवसेना ही उदय सामंत यांच्या पाठीशी आहे, म्हणजे उदय सामंत यांना ती नेता म्हणतात आणि अर्धे थोड्याफार प्रमाणामध्ये हे एकनाथ शिंदे यांना नेता मानतात, तर काही भाजपचेच आहेत. आणि या मंत्रिमंडळामध्ये देखील एकनाथ शिंदे यांचे जे मंत्री आहेत यातले काही मंत्री हे देवेंद्र फडणवीस यांच्या विचाराचे आहेत, हे देखील आपल्याला टाळता येणार नाही. आता हे सगळं सूचक हे जे विरोधक रोहित पवार असतील, संजय राऊत असतील, सुषमाताई अंधारे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, हे सगळे टीका टिप्पणी नेहमी करत असतात आणि ते काहीच खरं देखील घडतंय हे आपल्याला आता सध्या तरी दिसतंय. म्हणजे एकनाथ शिंदे यांना कशा पद्धतीने डावललं जातंय, काय केलं जातंय हे आपल्याला सगळं सध्या दिसतंय. याच्यामुळं अशी देखील शंका आहे की बाबा खरंच एकनाथ शिंदे यांना डावललं जातंय आणि एकनाथ शिंदे यांना येणाऱ्या भविष्य काळामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना ही उदय सामंत यांच्या ताब्यात जाईल असं सध्या तरी चित्र दिसतंय. आणि यामुळेच एकनाथ शिंदे नाराज आहेत आणि ते नाराज झाले की कुठल्या तरी गावाला जातात, एक तर शेताकडे जातात किंवा दुसरं दिल्लीला जातात असं विरोधकांनी सांगितलेलं आहे आणि ते देखील तितक्याच प्रमाणामध्ये सत्य देखील आहे असं आपल्याला एकंदरीत सध्या तरी दिसतंय. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.